नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत WS Mart, Gavhane road, Parbhani. आनंद भरोसेंच्या प्रचारासाठी खासदार श्रीकांत शिंदे उद्या परभणीत. गृहभेट मतदानासाठी जिल्हाधिकारी मतदारांच्या दारी. पाथरीत मेघाताई फड यांच्या प्रत्यक्ष भेटीवर भर आणि विनयभंग प्रकरणी आरोपिताला न्यायालयाकडून शिक्षा. आता पाहूया बातमी सविस्तरपणे. परभणी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार आनंद शेषराव भरोसे यांच्या प्रचारार्थ खासदार श्रीकांत शिंदे यांची जाहीर सभा शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता अन्नपूर्णा लॉन्स, जिंतूर रोड, परभणी येथे आयोजित करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे. परभणी येथील भाजपा महायुतीचे उमेदवार आनंद शेषराव भरोसे यांनी आज परभणी शहरातील त्रिमूर्ती नगर येथील संत गजानन महाराज मंदिर येथे भाविकांची भेट घेतली. गजानन महाराजांची महाआरती करण्याचं सौभाग्य त्यांना लाभलं. यावेळी महिला आणि पुरुष भक्तजनांना हिंदू धर्मासाठी एकत्र येण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी नागरिकांनी देखील त्यांना पाठिंबा देण्याचं जाहीर केलं. परभणी शहरातील विकासनगर, शिवाजीनगर आदी भागातील नागरिकांनी आनंद भरोसे यांच्याशी संवाद साधला. त्याचप्रमाणे जिल्हा वकील संघ या ठिकाणी भरोसे यांनी पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. जोडपरळी येथील युवकांनी आज भरोसे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला. परभणी महापालिकेचे माजी नगरसेवक स्वर्गीय अमरदीप रोडे यांच्या कुटुंबियांची भरोसे यांनी भेट घेऊन विजयासाठी त्यांचा आशीर्वाद मागितला. एकूणच भरोसे यांना समाजातील सर्व स्तरातून सहकार्य मिळत आहे. 85 वर्षावरील व्यक्ती आणि दिव्यांग मतदारांसाठी परभणी विधानसभा मतदारसंघात आजपासून गृहभेट मतदान प्रक्रियेला प्रारंभ झाला. स्वतः जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांनी परभणी शहरातील प्रभावती नगर येथील रहिवासी कमलाकर कातनेश्वरकर आणि कुसुम कमलाकर कातनेश्वरकर यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी या दोघांनी मतदानाचा हक्क आपल्या घरूनच बजावला. मौजे धर्मापूर येथील दिव्यांग मतदार माधव प्रभाकर कदम यांचेही मतदान जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं.
पाथरी विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माधवराव फड यांच्या प्रचारार्थ माजी आमदार मोहनभाऊ फड यांच्या सुविद्य पत्नी मेघाताई फड या प्रचारात उतरल्या असून त्यांनी आता मतदारांशी प्रत्यक्ष भेटीवर भर दिला आहे. आज त्यांनी पाथरी शहरातील श्री साईबाबा मंदिर या ठिकाणी जाऊन नागरिकांशी संवाद साधला. तसेच मतदारसंघातील अनेक भागात त्या महिलांशी भेटून त्यांचे प्रश्न जाणून घेत आहेत. विनयभंग केल्याप्रकरणी मानवत येथील न्यायदंडाधिकारी यांनी आरोपितास शिक्षा ठोठावली आहे. विनयभंग करून फरार होण्याच्या तयारीत असलेल्या आरोपीस मानवत पोलीस स्थानकाचे बीट अंमलदार भरत नलावडे, विजय लबडे, कैलास डुकरे यांनी अटक करून त्याच्या विरोधात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. या प्रकरणामध्ये सरकारी अभियोक्ता प्रवीण नवसागर यांनी 4 साक्षीदार तपासले. साक्षी पुराव्यावरून न्यायदंडाधिकारी जी. ए. करजगार यांनी आरोपी अशोक मारुती महाजन यास 1 वर्ष शिक्षा आणि 5,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 6 महिने साधा कारावास अशी शिक्षा ठोठावली आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.